एक मराठा, मनोज जरांगे तुम आगे बढ़ो.
लाख मराठा, हम तुम्हारे साथ है.
सकाळी मेसेज टाकलाय. आज या ठिकाणी मुंबईमध्ये, दिल्ली मुंबईमध्ये आझाद मैदान येथे मराठ्यांचे नेते माननीय मनोज जरांगे दादा पाटील यांचं जे आंदोलन सुरू आहे की संपूर्ण मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळावं आणि गेले कित्येक दिवस झालं त्यांचं वर्षानुवर्ष हे आंदोलन वाढत चाललेलं आहे, परंतु सरकार काही त्याची दाद घेत नाही. आज लाखोच्या संख्येने मराठा मुंबईमध्ये दाखल झालेला आहे, परंतु अजूनही सरकारने त्याची दखल घेतलेली नाही. म्हणून आम्ही आज या ठिकाणी मानव कल्याणकारी संघटना यांचे संस्थापक अध्यक्ष सलीम पटेल, त्याचबरोबर जान फाऊंडेशन यांचे संस्थापक अध्यक्ष जावेदभाई नायकवडी यांच्या ह्या दोन्ही संघटनेच्या माध्यमातून जरांगे पाटलांना आम्ही कराड तालुक्याच्या वतीनं पहिल्यांदा या ठिकाणी संघटनेच्या माध्यमातून पाठिंबा दर्शवत आहोत. आज ज्या मागण्या प्रमुख जरांगे पाटलांनी मागितलेल्या आहेत त्या मागण्या ह्या सरकारनं लवकरात लवकर पूर्ण कराव्या, कारण सातारा गॅजेट असेल, हैदराबाद गॅजेट असेल किंवा औंध गॅजेट असेल याच्यामध्ये संपूर्ण नोंदी कुणबी म्हणून आढळून आलेल्या आहेत, परंतु सरकार याच्यावर दुर्लक्ष करत आहे. प- सर्व पक्षीय, मी एका कुठल्या सरकारला म्हणत नाही, कारण जो सरकार येतोय तो दुसऱ्याला बोट दाखवतो, म्हणून सर्व पक्षांनी मिळून बसून त्याच्यावर लवकरात लवकर तोडगा काढून मराठ्यांना कुठलं तरी ओबीसी असेल किंवा काय पर्याय निघत असेल तो लवकर तोडगा काढून मुंबईमधील जरांगे पाटलाचं आंदोलन थांबवावं अशी मी आमच्या संघ दोन्ही संघटनेच्या वतीनं सरकारला विनंती करतो आणि पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील यांना आमचा जाहीर पाठिंबा.
आज या ठिकाणी मानव कल्याणकारी संघटना आणि जान फाऊंडेशन यांच्या वतीनं मुंबईमध्ये जे आंदोलन चालू आहे ते आंदोलन मनोज जरांगे पाटलांना आंदोलनाच्या दृष्टिकोनातून त्यांना पाठिंबा व्हावा म्हणून कराड तालुक्याच्या वतीनं हे आंदोलन आम्ही या ठिकाणी एक दिवशी हे आंदोलन करून त्यांना पा जाहीर पाठिंबा व्यक्त करतोय. वारंवार हे आंदोलन होत आहे, पण हेतू पुरस्कार महाराष्ट्र सरकार त्याच्याकडे दुर्लक्ष करत आहे. मला असं म्हणायचं आहे की महाराष्ट्र सरकारमध्ये काय मराठी आमदार खासदार म्हणजे आहेत का नाही? ते काय करतात विधानसभेमध्ये, लोकसभेमध्ये? त्यांनी सुद्धा या विरोधात मराठ्यासाठी एक पाऊल पुढे होऊन विधानसभेमध्ये हे प्रश्न मांडले पाहिजेत, लोकसभेमध्ये हे प्रश्न मांडले पाहिजेत आणि मराठ्यांचा प्रश्न निकालात काढला पाहिजे. आज बहुसंख्य मराठे मुंबईच्या दृष्टीने रवाना होत आहेत. ते रवाना होत असताना सरकार त्यांना अडचणी कशा निर्माण होतील या दृष्टिकोनात प्रयत्न करत आहे. पाण्याची अडचण निर्माण करते, खाण्यापिण्याची अडचण निर्माण करते, शौचालयाची अडचण निर्माण करते. अशा अडचणी निर्माण करून सरकार साध्य काय करते हेच आम्हाला कळायला मार्ग नाही. म्हणून सरकारनं ताबडतोब आपले डोळे उघडून जे जननायक आहेत, लोकसेवक आहेत मनोज जरांगे पाटील यांची जी मागणी आहे ती मागणी योग्य आहे. त्या दृष्टिकोनातून शासनानं प्रयत्न करून त्यांच्या मागण्याचा विचार करून तात्काळ मराठ्यांना आरक्षण द्यावं एवढीच मानव कल्याणकारी संघटना, जान फाऊंडेशन आणि आम मित्र परिवाराच्या वतीनं मी विनंती शासनाला विनंती करतोय. एवढंच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.